हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
कुठून बोलताय ताई?
मी सातारा जिल्हा.
बरं, नाव ताई शेअर करायचं आहे का तुम्हाला?
नाव नाही पण
ठीक आहे, असू द्या, असू द्या.
माझा अनुभव सांगायचा आहे. नाव नाही सांगायचं.
हो, सांगा सांगा ना ताई.
हा, असंच म्हणजे मोबाईल बघत बघत दादांचं
म्हणजे तोडग्यावरून अनुभव आलाय का? म्हणजे असं अडचण होती आणि त्याच्यावर तोडगा केला आणि मग अनुभव आलाय, असं आहे का?
नाही नाही, तोडग्याचा अनुभव आला.
ओके, हां हां
हा, तर असंच मी दादांचे कॉन्टॅक्ट म्हणजे व्हॉट्सअपवरती हे करत होती, असंच फोनवर कॉन्टॅक्ट वगैरे झालं. तो दादांचा तोडगा मी म्हणजे जाऊ दे चला, दादांनी सांगितलंय म्हणजे ह्याच्यात काहीतरी तथ्य असेल म्हणून मग एक दिवशी अशीच बाजारात गेली आणि चांदीचा मासा मी घेऊन आली.
हां, बरोबर. हं, बरं.
चांदीचा मासा घेऊन आली आणि दादांचा तोडगा होता की जर आपल्याला गाडी बंगला पाहिजे असेल, दिवस म्हणजे दिवस पलटी करायचे असतील तर आपण चांदीचा मासा घेऊन उशाखाली घेऊन झोपायचं.
हां हां, हं, हं, हां,
ते असंच मी माझ्या मजाने केला, म्हणजे एवढं काय हे आपल्याला कुठं लगेच कुठे मी म्हटलं पण जाऊ दे, दादानी सांगितलं की दादा शब्दात खूप ताकद आहे.
बरं. अच्छा, हां हां,
हा
खूप खूप.
माझा अनुभव आहे म्हणून चला आपल्या अजित दादानी सांगितलं करायचा म्हणून गेली सहज आणि मी सोनाराकडून एक छोटासा किती लॉकेटमध्ये घालतात ना तो 200 रुपयाचा मी मासा आणला.
हां, बरोबर. हं, हं, अच्छा.
मासा आणला आणि मी माझ्या उशीखाली ठेवला.
हं,
म्हणजे मला 30, 40, 45 दिवसात 10 लाखाची गाडी खरंच माझ्या दारात उभी राहिली.
हां. बापरे! म्हणजे अशक्य ही शक्य.
मला सांगताना एवढं मला म्हणजे भरून येतंय ते की मला असं वाटत नव्हतं की खरोखर चार चाकी बसेल, पण केवळ आणि केवळ अजितदादांच्या तोडग्यामुळं हा दिवस उजडला.
हां, हं,
आणि 45 दिवसात, 45च दिवस, तसं दादांचं कॉन्टॅक्ट माझं अगोदर 3-4 महिन्यापासून होतं.
बरोबर. हां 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 हां,
तसं म्हटलं ना तर दादांनी मला सेवा दिल्या होत्या, त्या सेवा माझ्या त्याच्याबरोबर चालू होत्या.
हं, हां.
तसं जर म्हटलं तर चांदीच्या मास्याने येऊ किंवा दादांच्या सेवेने, पण 90 दिवसात मला अनुभव आला.
अच्छा, म्हणजे जी पहिली सेवा सुरू केली ती तिला 90 दिवस होत आले आणि हे माशाचे.
कारण हा हा 9 ज्या दिवशी नाही पहिली सेवा चालू केली ना, पहिली सेवा चालू केली त्याला बरोबर 90 दिवस झाले होते.
हां
31 ऑक्टोबरला मी सेवा चालू केली आणि 31 जानेवारीला माझी गाडी आली.
हां,
तोच दिवस, हा माझा मोठा अनुभव आहे अजितदादांच्या तोडग्याचा.
बापरे! हां, बापरे!
हा एवढा मोठा अनुभव आहे की 90 दिवसात माझी गाडी आली.
हो.
चांदीचा मासा मी घेतला, त्याला 45 दिवस फक्त लागले.
हं, हं.
पण अजितदादांचे तोडगे, अजितदादांचं माझं कॉन्टॅक्ट झालं, अजितदादांनी मला सेवा दिली.
हां, हां. हां.
काय सेवा की काळ्या उडदाची डाळ पिंडीवर व्हायची आणि एक लोटा जल व्हायची, बरोबर.
हां. बरं.
आणि दुसरा हा आणि दुसरा हनुमान मंदिरात जायचं आणि चमेली तेलाचा दिवा लावायचा आणि हनुमान चालीसा वाचायचा.
हां, दादा बोलतातच, एक लोटा जल सभी समस्याओं का हल. हं. हां, हां. बरोबर.
त्याच्याबरोबर मी दादांच्या तोडग्यातले पण उपाय केले.
हां.
दादांनी हे तोडगे मला म्हणजे फेसोफेस माझ्या राशीला बघून हे तोडगे दोन दिले होते.
हो, हो.
पण त्याच्याबरोबर मी कवन सो काज कठीण जग माहे, जो नाही पाये जो नाही होये तात तुम पाहे, हा एक मंत्र मी आहे तो 108 वेळा मारुतीसमोर बोलली
हां, हां. हं. हं, हं, हं.
आणि 3 प्रदक्षिणा मारुतीला घातल्या आणि जे दादांचा तोडगा होता तो शेवटी म्हणजे हा पण दादांचाच कवन सो काज कठीण जग माहे जी इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दादांचा प्रभावी तोडगा आहे की हनुमान मंदिरासमोर जाऊन जर हनुमानाला विनंती केली, कवन सो काज कठीण जग माहे, जो नाही होये तात तुम पाहे, म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो जे नशिबात नाही ते तात तुम्ही द्या म्हणून.
हां. ओके. हो. हां. हो, हो. बरोबर. बरोबर. हो, ते सुद्धा बरोबर. हो, हो.
हा, मग असं 90 दिवसात माझी फोर व्हीलर दारात आली आणि मी अजितदादांच्या तोडग्यामुळे खास सुखी झालेली आहे.
बघा. आणि कसं आहे माहिती आहे का ताई, आपण कुठलंही सोंग करू शकतो, पैशाचं सोंग नाही करू शकत.
नाही नाही करू
त्यामुळे इतकी मोठी गोष्ट होणे हा खूप मोठा चमत्कार आहे. खूप मोठा अनुभव म्हणता येईल ह्याला, जो तोडग्यातून मिळाला आहे तुम्हाला, अजितदादांच्या तोडग्यातून.
चमत्कार आहे आणि अनुभव. आणि अजितदादांचा एक शब्द आहे, एकच शब्द मला पहिल्यांदा दादांनी दिला, आई तुझं राज्य आहे आणि ते कायम राहणार आहे.
हं. बघा.
आणि खरोखरच माझं राज्य आहे. खरोखरच दादांच्या शब्दात एवढी पॉवर आणि ताकद आहे.
हां.
अशी ताकद साक्षात दादा स्वामी, दादांच्या तोंडातून साक्षात स्वामी बोलतात,
हो, हो. मुखातून हो, बरोबर, बरोबर. आणि त्यांचं वाक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
असं करतील स्वामी. एवढं म्हणजे दादांच्या तोडग्यात ताकद आहे हे मात्र मी ठामपणे मी असं कोणाचं ऐकून किंवा कोणाचं म्हणून नाही, मी स्वतःच्या अनुभवाने सांगते.
हं. बरोबर.
आणि माझी एकच विनंती आहे व्हिडिओच्या शेवटी माझ्या माता भगिनींना सांगेन की कोणी काहीही बोललं तरी ज्याला आपला संसार सुखी व्हायचा करायचा असेल त्यांनी श्रद्धेने, भावनेने आणि विश्वासाने अजितदादांचे तोडगे जर केले तर खूप काही नाही, पण 11 ते 11 दिवसात अनुभव येतो.
हां. हं. बरोबर. अगदी खूप आहेत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अनुभव आलेले सुद्धा.
नाही नाही, फिक्स 11 दिवस मी सांगते तुम्हाला, फिक्स 11 दिवस.
हं. हो.
मला पण तिसऱ्या दिवशी अनुभव आलेला आहे, मलाही आलेला आहे, पण मी सांगते तुम्हाला तिसऱ्या जास्तच कोणाचं टेन्शन असेल तर तिसरा नाही, 11वा दिवस हा उजडतच नाही.
हां.
कारण ज्यावेळेस दादांनी मला सेवा दिली तेव्हा दादांनी काय सांगितलं होतं, आई तू मला 15 दिवस फोन करायचा नाही.
हा.
पण मला ते राहवलं नाही. मी तिसऱ्या दिवशी दादांना फोन केला.
हम्म हम्म हम्म.
तिसऱ्या दिवशी दादा हसला.
हा
मला म्हटलं, दादा आई तुला मी 15 दिवस सांगितलं होतं. दादा नाही राहवलं मला, तिसऱ्या दिवशी मला रिझल्ट आहे.
हा हा. ही सगळ्यात मोठी पॉवर आहे.
मला वाटत नव्हतं की मी खरंच फोर व्हीलर मध्ये मी बसेन. आणि निशुल्क, दादांना 1 रुपयाही आम्ही दिलेला नाही.
हम्म हम्म.
काय दादांना 1 रुपयाही आम्ही दिलेला नाही.
म्हणजे ती ताकद किती मोठी आहे ताई. म्हणजे हेच जर तुम्हाला बाहेरून काही म्हणजे खूप जणांचे मेडिकलचे जसे अनुभव असतात, लाखो रुपये खर्च करून सुद्धा, आणि हे सगळं आपल्याला निशुल्क आणि म्हणजे गॅरंटेड हे मिळतंय, रिझल्ट भेटतोय.
अहो 650 अनुभव दादांच्या ऐकलेली मी व्यक्ती आहे.
हम्म हम्म.
650. त्यात कॅन्सरचा सुद्धा एक अनुभव होता.
हो हो.
कॅन्सरचा सुद्धा अनुभव होता. म्हणजे कसं असतं माहिती आहे, श्रद्धा विश्वास पाहिजे. श्रद्धा आणि एक महत्वाचं कसं, विद्या हल्ली हाता आणि द्या गुरुला लाथा, ही भावना जो ठेवतो त्याला स्वामी शिक्षा दिल्याशिवाय काही राहत नाही.
विश्वासाशिवाय काही नाहीये ताई. आणि हम्म. बरोबर.
बरोबर ना?
बरोबर आहे, अगदी बरोबर. त्यामुळं जरी सगळ्यांसाठी एक कॉमन संदेश जो तुमच्या बोलण्यातून मला दिसतोय की निस्वार्थ भावनेने सेवा करा, स्वामी देत राहतात आणि जे केलं तर अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
मेवा निस्वार्थ भावनेने श्रद्धेने विश्वासाने जर हा विश्वास आयुष्यात जर सेवा केली तर मेवा हा नक्की तोंडात पडणार.
येस, फक्त विश्वास पाहिजे. नक्की नक्की.
हा माझा अनुभव आहे.
हो ताई, ठीक आहे, मी नक्की शेअर करते.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.